नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे मस्त शेवया आणि रबडीची रेसिपी म्हणजे डेझर्ट. इथं आता मी शेवया घेतल्यात. आता पहिले मी शेवया कढईत टाकून घेते. आता याच्यात टाकणार आहे मी तूप. तूप टाकून आपल्याला शेवया 3-4 मिनटं मस्त अशा भाजून घ्यायच्यात आणि गॅस कमीच ठेवला आहे मी. मस्त असं भाजून घेऊ आपण गॅस कमी करून. हे बघा, कमी गॅस करून मी 2-3 मिनटं शेवया भाजून घेतल्यात बघा चांगल्या. आता इथे मी साखर घेतली, साखर आपल्या आवडीप्रमाणे घ्या. इथे मी 3 चमचे साखर घेतली आहे, पिठी साखर करून घेतली आहे, पण आता याच्यात टाकून देऊ आपण, चांगलं मिक्स करून घेऊ आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि इथे बघा मिल्क पावडर आणि ड्रायफ्रूट याच्यात टाकून घेतलेत मी, हे पण आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. 1 मिनिटापर्यंत मिक्स करून घेऊ आपण चांगलं. आपली साखर अशी सगळीकडे अशी लागली पाहिजे शेवयांना. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतले बघा मी असं शेवयांना आणि साखर मिल्क पावडर टाकून. आता आपण काढून घेऊया आणि रबडी बनवून घेऊ. इथे बघा मी 2 चम्मच कॉर्नफ्लोअर घेतलंय. आता याच्यात टाकणार आहे 2 चम्मच मी दूध पावडर. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कस्टर्ड पावडर पण घेऊ शकता. आता याच्यात मी दूध टाकून हे चांगलं याला मिक्स करून घेते. घोळ करून घ्यायचा आहे आपल्याला ह्याचा चांगला. आणि दूध ना गरम नाही, थंड टाकायचं. आता थोडं थोडं दूध टाकून आपण याचं चांगलं असं घोळ बनवून घेऊ, म्हणजे आपण दुधामध्ये टाकायचे. हे बघा ह्याच्यात अजून मी 2 चम्मच मिल्क पावडर आपलं दूध पावडर टाकली आहे. आता परत आपण दूध टाकून याचं चांगलं आपल्याला मस्त असं गोळ बनवून घ्यायचं आहे, चांगला असा घट्ट बंड्या. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतले बघा मी, चांगलं असं गोळून घेतले, कुठंच आता गुटल्या राहिल्या नाहीत बघा ह्याच्यात. आता आपण ह्याच्यात या शेवया ज्या आहे भाजलेल्या, आता इथे मी गिलास घेतला, गिलासात टाकून घेणार आहे. हे बघा जसं तुम्हाला लहर पाहिजे किती तसं टाका. आता याला मी जरा चमच्यानी असं खाली असं दाबून घेते, असं चांगलं असं सगळीकडून दाबून घ्यायचं. आता इथे मी खलबत्त्याने हे करून घेते याला जरा, म्हणजे ते चांगलं बसलं जाईल असं खाली. हे बघा, हे बघा असं सगळीकडून मी हे करून घेतलंय बघा चांगलं. याच्यामध्ये शेवया आपण आता आपण रबडी तयार करूया. आता इथं बघा रबडी तयार करते मी. इथे मी टोप ठेवला लहानच आहे. इथे दूध घेतलंय बघा, आता कपाचा हिसाब आहे. आता अजून एक टाकणार आहे. तो गिलास मी असं कप फुल भरून घेतला होता आणि आता अर्धा कप टाकते. हे बघा आता आपल्याला हे चांगलं दूध शिजवून घ्यायचं आहे, मग आपल्याला यो घोळ त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. हे बघा दूध पण असं उकळलं आहे हलकंसं. आता याच्यामध्ये आपण हा घोळ टाकू दूध पावडर कॉर्नफ्लॉवरचा. हे बघा आणि इथे मी 1.5 कप दूध घेतलं होतं आणि तसं आपली रबडी उरली बी तर काय हरकत नाही. आता याला घट्ट बंड्या करायचं आहे आपल्याला, सतत चमच्याने आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आणि नंतर याला थोडा टायमाने याच्यात मी साखर टाकणार आहे. पहिले याला सतत आता चमच्याने मिक्स करत राहते. हे बघा किती मस्त घट्ट बंड झाली की नाही आपली रबडी पण लगेच. आणि गॅस कमी करायचा आणि सतत चमच्याने मिक्स करत राहायचं. हे बघा असं चमच्याने सतत मी कमी गॅस करून असं मिक्स करत होती. आता याच्यात टाकणार आहे मी साखर. साखर आवडीप्रमाणे टाका. आता मी याच्यात टाकणार आहे 3 चम्मच साखर, कारण की मी शेवयामध्ये कमी साखर टाकली आहे ना.
आणि आता टाकणार आहे इलायची कुटून घेतलेली. आता हे पण आपल्याला सतत आता मिक्स करत राहायचे. साखर विरघळीस्तोवर चांगलं मिक्स करून घेऊ आपण. साखर इलायची टाकून मी सतत असं चमच्याने मिक्स करत होती बघा. गॅस कमीच ठेवला होता, गॅस फास्ट नाही करायचा मग, नाही तर ते खाली असं जळून जाईल. हे बघा, आता गॅस बंद केला आहे मी. आता हे काढून घेते साईडला. हे बघा, आता ह्याच्यात मी रबडी टाकून घेते बघा. मी हलकंसं थंड करून घेतले बघा. ते मी लहानच चमच घेतला, लहान चमच्याने टाकते. मस्त अशी घट्ट बंडा झालं आहे बघा रबडी. आता असं टाकते. हे बघा, आता थोडंसं अजून टाकलं आहे मी याच्यात. आता मी याच्यात शेवया टाकते बघा. सगळीकडून असं गोल असं आपल्याला शेवया टाकून घ्यायच्यात सगळीकडून. हे बघा, सगळीकडून असं टाकून घेते आता चांगलं. हे बघा, असं उरलेल्या शेवया आपण इकडून सगळीकडं असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता सगळं मी असं शेवया बघा टाकून घेतलं बघा. खालीवरी अशी मस्त अशी बघा लेअर बनली आहे. आता इथे मी बारीक चिरून घेतलेत बदाम आणि पिस्ता, हे पण टाकूया आता. हे बघा, किती मस्त दिसतंय का नाही आपलं गोड एकदम मिठाई. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.